जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागात चार कर्मचाऱ्यांचा कोरोना रिपोर्ट शुक्रवारी पॉझिटिव्ह आला आहे. त्यामुळे शिक्षण विभागात एकच तारंबळ उडाली आहे. सर्व कर्मचाऱ्यांमध्ये धाकधुकीचे वातावरण निर्माण झाले आहे. यामध्ये दोन वरिष्ठ सहाय्यक, एक कनिष्ठ सहाय्यक आणि एक सहाय्यक शिक्षक यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे हे सर्व कर्मचारी निवडणूक ड्युटीवर असल्याची माहिती आहे. जिल्ह्यात पाचशे त्रेपन्न ग्रामपंचायतीची निवडणूक पंधरा जानेवारीला होऊ घातली आहे. त्यामध्ये ज्या कर्मचाऱ्यांची ड्युटी लागली आहे त्यांची तपासणी सुरू करण्याची प्रक्रिया सुरू आहे. शुक्रवारी आलेल्या नवीन रिपोर्टमध्ये चार कर्मचारी कोरोना पॉझिटिव्ह असल्याचं सिद्ध झालं आहे. याबाबत सर्व योग्य ती खबरदारी घेण्यात आली आहे आणि कोरोना प्रतिबंधात्मक उपाययोजना केली असल्याचे शिक्षण विभागाने कळविले आहे.
एक आज पण एक मेसेज आला की ते पण पॉझिटिव्ह आहे म्हणून. आधी दोन आले होते आणि एका लिपिकाचे पती आले होते असे मंगळवारी, आणि आज एकांना फोन आला, त्यांची टेस्ट झाली होती ग्रामपंचायत इलेक्शनसाठी, तर त्यांना फोन आला म्हणे की तुम्ही पॉझिटिव्ह आहात, तर दुसरा टेस्ट करायला सांगितलं अजून त्यांना.
अच्छा. हां.
सध्या तीन लिपिक आणि एक महिला लिपिकाचे पती आणि याच्या आधी दोन लोक, एक अधिकारी आणि एक कर्मचारी असं.
अच्छा. म्हणजे एकूण काहीतरी चार. चार म्हणता येईल ना टोटल?
हो हो ते ते दोन जे आहे ते आधी दोन महिने आधीचे आहेत, सप्टेंबरमधले आहे ते.
हां हां आताचे करंट सध्याचे.
करण करणमध्ये समजा चार. ते सॅनिटाईज करून घेतलं पूर्ण कार्यालय आणि सर्वांना मास्क लावणे, इतर जे दक्षता घ्यायची, हात वगैरे धुणे, अंतरावर राहणे, गर्दी न करणे, त्या सूचना दिल्या त्यांना.
ओके.
आणि सॅनिटाईज करून घेतलं, मागे गेलं होतं मंगळवारी आणि आज पण आता पुन्हा सॅनिटाईज करून घेतलं.
हां हां.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.